हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी मिरचीचा इतका छान पदार्थ दाखवणार आहे. आपण नेहमी मिरचीचा ठेचा करतो किंवा तळणीची मिरची करतो, यावेळेस तुम्ही ही मिरची या प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी मी मिरच्या घेतल्या आहे, अंदाजे पावशेरमधून थोड्या काढून ठेवल्या बाजूला. आणि ही लवंगी हिरवी मिरची आहे बघा, तरी तिखट लागणार नाही, खूप टेस्टी बनते. मिरची स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर देठ काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मग चीर टाकायची आहे. त्यानंतर मी साहित्य घेतलं आहे, मेथी, धने, धने अख्खे नव्हते माझ्याकडे, मी पावडर वापरणार आहे. मेथी दाणे एक चमचा, जिरे दोन चमचे, दोन चमचे मोहरी आणि फुटाणे, इतके पदार्थ घेतले बघा. हे सगळे आपल्याला कोरड्या तव्यावरच रोस्ट करून घ्यायचे आहेत, इथे तेलाचा वापर करायचा नाही. तुमच्याकडे धने अख्खे असल्यास तुम्ही यामध्ये धने देखील भाजून घ्यायचे आहे. माझ्याकडे धना पावडर त्यामुळे थोडा उशिरा टाकणार आहे भाजण्यासाठी. हे सगळे एकत्रितपणे आपण छान वाटून घेऊया जाडसर. त्यानंतर मी कढईत तेल घेतलं आहे बघा, तेलामध्ये अगदी दोन चमचे तेल घेतले, जास्त तेल वापरायचे नाही आपल्याला. आणि तेलामध्ये मिरची टाकायची आहे. मिरचीला मध्ये भाग काप केलेला आहे मी, अशी मिरची टाकू नका, फुटून जाते, तेलामध्ये उडण्याची शक्यता असते. त्यानंतर मिरची मिरचीमध्ये आपण एक चमचा मीठ टाकूया, मीठ अंदाजे टाकायचे. आता सगळ्यात सिक्रेट पदार्थ म्हणजे मी इथे चिंच आणि गूळ यांचं एकत्रितपणे मिश्रण करून घेतले. मी गरम पाण्यामध्ये चिंच भिजून ठेवली, त्यानंतर मी त्यामध्ये गूळ वापरणार आहे, गूळ पावडर. तुम्ही गूळ ठेचून देखील टाकला तर हरकत नाही. इकडे मिरचीमध्ये मीठ आणि हिंग जरूर वापरायचं आपल्याला, हिंगाने टेस्ट छान होते. हे सगळं परतत असताना तोपर्यंत आपण चिंचेचा कोळ करून घेऊया. यामध्ये मी काळे तीळ वापरते, तुमच्याकडे नसल्यास काही हरकत नाही, स्किप करू शकतात किंवा पांढरे तीळ देखील वापरू शकतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे फुटाणे, मेथीदाणे, जिरे आणि राई एकत्रितपणे वाटून घेऊया जाडसर. आणि एक चमचा मी लाल तिखट देखील वापरलं होतं, ते पण ऑप्शनल आहे. खूप छान होते मिरची, या प्रकारे करून बघा तुम्ही. भाजीला काही नसले त्या दिवशी हा ऑप्शन करा, तुम्हाला खूपच आवडेल. टिकायला देखील छान टिकतो. आंबट गोड चवीची मिरची चवीला अप्रतिम होते. आता माझा मसाल्याचा डब्बा बघा, मी त्यातील काही कोरडे मसाले वापरणार आहे. अगदी अर्ध्याला कमी चमचा हळद, त्यानंतर लाल तिखट, थोडा काळा मसाला, थोडा गोडा मसाला. हे मसाले, कोरडे मसाले तुम्ही ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील वापरू शकतात. आणि त्यानंतर आपण केलेलं हे वाटण जाडसर. मिरची पूर्णपणे तळू द्यायची नाही आपल्याला. खूप टेस्टी पदार्थ दाखवत आहे तुम्हाला मी, तुम्ही नक्की ट्राय करा. तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या एका लाईकने आणि सबस्क्रिप्शनने मला मोटिवेशन मिळते नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. आता आपण हे चिंच गुळाचं पाणी एकत्रितपणे करून घेऊया.
चिंच गूळ वापरल्याने मिरचीला अप्रतिम टेस्ट येते. आणि हे मी गाळून टाकणार आहे, कारण की गुळामध्ये काही वेळेस कचरा देखील असतो बघा. आता तुम्हाला हे पातळ जरी दिसत असलं तरी दोन मिनटं वाफवल्याने घट्ट होणार आहे, कारण की आपण त्यामध्ये फुटाणे वापरले. फुटाणे वापरल्याने ते थोडं घट्टच होतं आणि घट्ट छान लागतं. चपातीला लावून छान खाता देखील येतं किंवा तोंडी लावण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता हे सगळं पाच ते सात मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची छान शिजली जाईल आणि हे वाटण देखील हे पातळ दिसते ते घट्ट देखील होईल. बघा घट्ट होण्यास मदत होते बघा. आलं ना मंडळी तोंडाला पाणी. ही लवंगी मिरची वापरलेली असून देखील सगळेजण आवडीने खातील, कारण की आपण यामध्ये आंबट गोड फ्लेवर दिला आहे म्हणून. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि कोथिंबीर टाकल्यानंतर देखील एक वाफ काढून घेऊया फक्त. दिसायला छान दिसते, मग चवीला देखील छानच असणार ना. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आपण गरमागरम सर्व करूया मिरचीची आंबट गोड रेसिपी. ही आपण चपाती भाकरीबरोबर देखील खाऊ शकतो आणि शिवाय भाताबरोबर देखील खाऊ शकतो. अशी ही भन्नाट रेसिपी आवडली ना? चला गरमागरम टेस्ट करायला. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.